धायरी परिसरात श्रद्धा आणि भक्तीचा अनोखा माहोल पाहायला मिळाला. भाजपा नेते संदीप पोकळे पाटील यांच्या पुढाकारातून आयोजित महिला भगिनींच्यासाठीच्या अक्कलकोट–तुळजापूर देवदर्शन यात्रेच्या पहिल्या टप्प्यात तब्बल एक हजार महिला दर्शनासाठी आज मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी रवाना झाल्या. सकाळी काळभैरवनाथ मंदिर परिसर भक्तिभावाने गजबजला होता. यात्रेच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार भीमराव तापकीर, माजी नगरसेवक गंगाधर भडावळे, भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश सचिव दत्ताभाऊ कोल्हे, शिवसेना ठाकरे गट नेते संदीप मते, मनसे नेते शिवाजीराव मते, माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई पोकळे आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, काळ भैरवनाथाचा जय श्रीराम, जय श्रीराम.
या उपक्रमाचं कौतुक करत आमदार तापकीर म्हणाले, संदीप पोकळे गेली वीस वर्षे समाजासाठी निस्वार्थपणे काम करत आहेत. महिलांसाठीची त्यांची तत्परता प्रशंसनीय आहे. जनसेवा हीच माझी साधना, भगिनींच्या चेहऱ्यावरील आनंद हेच माझं यश, अशा भावनिक शब्दात संदीप पोकळे यांनी आपलं मत व्यक्त केलं. यात्रेत नाश्ता, जेवण, पाणी, वैद्यकीय मदत, बस व्यवस्था आणि विश्रांती व्यवस्था या सर्व सुविधा संदीप पोकळे मित्र परिवाराने मोफत उपलब्ध करून दिल्या. धायरी परिसरातील महिलांसाठी ही यात्रा श्रद्धा, सेवा आणि स्नेहाचा अविस्मरणीय अनुभव ठरली.
महिला भगिनींसाठी एक आपण नेहमीच या ठिकाणी देवदर्शनाची यात्रा ठेवत असतो. गेले वीस वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या आपल्या सिंहगड रोडचा प्रथम कार्यकर्ता म्हणून काम करत असताना खरं तर प्रत्येक क्षेत्रामधील महिलांना असतील, स्त्रिया पुरुष असतील आणि माझे मित्र मंडळी सर्वच बांधवांसाठी, नागरिकांसाठी आपण वेगवेगळे उपक्रम करत असतो. खरं तर दिवाळीनंतर आपण हा एक देवदर्शनाचा दरवर्षी आपण एक आयोजन करत असतो. त्यामध्ये आज आपण अक्कलकोट आणि तुळजापूर या ठिकाणी आपण या सर्व माता भगिनींना घेऊन जात आहोत. खरं सांगायचं म्हणजे माझी या सर्व माता भगिनी ज्यांना काहींना म्हणजे या देवदर्शनाला जाता येत नाही, या सर्व माता भगिनींचा एक मला चांगला आशीर्वाद नेहमी मिळत असतो आणि यांच्या आशीर्वादावर, यांच्या पाठिंबावरच मी माझी कारकीर्द मी पुढं माझी चालत राहते. मला त्याच्यातून एक वेगळा आनंद मिळत असतो आणि एक ऊर्जा मिळत असते. त्यामुळे या महिलांची आणि माता भगिनींची सेवा करायची मला संधी मिळते, हे खरं तर माझं भाग्य आहे.
आपल्या खडकवासला विधानसभेत काम करत असताना गेले अनेक वर्ष झाले मी वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आहे आणि यावर्षी येणारी महानगरपालिका ही डोळ्यासमोर आहेच, परंतु या महानगरपालिकेत निवडून जात असताना मला म- नक्कीच मला ही चांगली अ, खात्री आहे की या सर्व माता भगिनी माझ्या सोबत राहतील आणि एक महिलांचा श्रावणबाळ असेल किंवा माझ्या बहिणींचा मी लाडका भाऊ म्हणून या सर्व बहिणी मला नक्कीच मला पुढे जाण्यासाठी आशीर्वाद देतील अशी मला अपेक्षा आहे.
संदीप भाऊ अ, सगळ्या त्यांच्या कृपेने त्यांच्या कृपेने आज जवळजवळ किती घेऊन अ, the the देवदर्शनासाठी निघालेले आहेत.
खूप छान काम करतात. अक्कलकोट तुळजापूरला घेऊन चाललेले आहेत.
अक्कलकोट, तुळजापूर.
त्यांचे खूप आभार आहे. खूप सहकार्य करतात ते लेडीजला आणि धन्यवाद त्यांचे.
त्यांचं काम पण खूप छान आहे आणि आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत की ते आम्हाला सर्व माता बहिणींना आम्हाला अक्कलकोटला आणि तुळजाभवानीला घेऊन चालले. खूप खूप धन्यवाद.
झालं नसतं आम्हाला, त्यांच्यामुळे जाणं झालं. त्यांचे खूप आभार.
गंगारे. माननीय अ, संदीप भाऊ पोकळे यांनी अ, तुळजापूर आणि अक्कलकोटची ट्रिप महिलांसाठी आयोजित केली, त्याबद्दल मी खूप त्यांचे धन्यवाद मानते आणि आभार मानते.
आणि संदीप पोकळे यांनी खूप म्हणजे आम्हाला मदत पण करतात आणि कधी आता ही ट्रिप काढली तर आम्हाला चार चार वेळा एक एकेला फोन केलेला आहे आणि आमची चहाची वगैरे आता सोय केली आणि कुठल्याही गरजेला जरी त्यांना एक फोन केला तरी ते व्यवस्थितपणे आम्हाला मदत करतात.
बऱ्याच वर्षापासून ओळखते, तशी त्यांनी माझी पर्सनल कामं बरीच केली आणि माझ्या मुलीच्या शाळेबद्दल किंवा असं काही शाळेबद्दल किंवा इतर काही घरगुती काय तर त्यांनी मला बऱ्यापैकी मदत केली.
आज संदीप भाऊ पो पोकळे यांच्यातर्फे अक्कलकोट आणि तुळजापूर इथे ट्रिप जाणार आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे स- महिलांना सर्व एकत्रित करून त्यांनी छान ट्रिपचं नियोजन केलेलं आहे.